नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, मी आज तुम्हाला घेऊन आलो आहे मोताळा तालुक्यातील कोथळी या गावामध्ये. कोथळी या गावामध्ये अतिशय दोन पुरातन मंदिर असून एक मंदिर आपण आता नुकतंच मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं आणि हे दुसरं मंदिर आहे. तर हे मंदिर आपण पाहणार आहोत. या मंदिराची विशेषता अशी आहे की जेव्हा सूर्योदय होते त्यावेळी सूर्याची जी किरणे आहेत ती किरणे थेट मूर्तीवर पडतात. तर मित्रांनो, असे हे पुरातन मंदिर हेमाडपंथी असून हा हे मंदिराची सध्या दुरावस्था झालेली आहे, फार ठिकाणी पडझड झालेली आहे. तर मंडळी, असं हे सुंदर असं मंदिर आपण आज पाहणार आहोत. चला तर मग.
मंदिराच्या सुरुवातीलाच एक चढाव लागतो. अतिशय सुंदररित्या दगडांची चपखल अशी मांडणी या ठिकाणी केलेली आहे आणि ते चढून गेल्यानंतर सुंदर असं मंदिर दृष्टीस येतं.
मंदिराची सुंदरता मित्रांनो आपण पाहू शकता. कोणार्क मन कोणार्क येथील सूर्यनारायणचं जे मंदिर आहे तसंच हे मंदिर आहे. मंदिराच्या दरवाजावर अतिशय सुंदर असं कोरीव काम असून
बारीक शिल्पे कोरण्यात आलेली आहेत.
मंदिराचा वरचा जो भाग आहे तोही अतिशय सुंदररित्या कोरलेला आहे.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंग दिसतंय. हे शिवलिंग शालिग्राम महादेव म्हणून ओळखतात. या शिवलिंगाच्या खाली विष्णूचे वाहन असलेल्या गरुडाचे चित्र आहे.
मंदिराचा सभामंडप सभामंडप हा पूर्णपणे मूर्त्यांनी सजवलेला आहे आणि अगदी वरती आपण पाहू शकता इतकं बारीक कोरीव काम आतापर्यंत मी कुठंच पाहिलं नाही. मंदिराच्या सभामंडपाच्या दोन्ही बाजूला दोन मंदिर आहेत. मंदिरामध्ये सध्या पूर्णपणे अंधार आहे. आपण लाईट लावून ते पाहू.
या मंदिराची विशेषता अशी आहे की सूर्यनारायणाची किरणे थेट सकाळी या मंदिराच्या पिंडीवर पडतात आणि ते प्रकाशमान होते. दोन्ही बाजूला कोनाडे आहेत, पण त्यातील मूर्त्या गायब आहेत. चारही बाजूला आपण फिरून पाहणार आहोत की मंदिराची सुंदरता कशी आहे ते. अतिशय रेखीव असं कोरीव काम, जागी जागी फुले, फळे, पाने आणि एकावर एक दगडामध्ये खाचा करून पाडलेल्या चिऱ्यामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. मंदिराची भव्यता तुम्ही पाहू शकता. इतकं सुंदर मंदिर आमच्या बुलढाण्यामध्ये आहे याचा मलाच अभिमान वाटायला लागला आहे. हे मंदिर आपण जरूर येऊन एकदा तरी पाहावा. जुने खांब, यावर एक छत सुद्धा असावं. असाच हा भाग कोणार्क येथील सूर्य मंदिरामध्ये पाहावयास मिळतो.
असा अनमोल ठेवा आपण जपला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.